Hello friend, good morning सर्वांना. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण धनलाभासाठी म्हणजेच धनप्राप्तीसाठी काय घरगुती उपाय करता येतात हे पाहणार आहोत. बऱ्याचशा लोकांना काही उपाय माहिती नसतात, त्यामुळं लोक खूप त्रासलेले असतात. तर धनप्राप्तीसाठी काही उपाय मी सांगणार आहे आज. तर हे उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या जीवनात नक्कीच फल प्राप्त होईल. हे उपाय धार्मिक, मानसिक व काही प्रमाणात वास्तुशास्त्राशी संबंधित आहे. कृपया श्रद्धा व संयमाने वाचा आणि आचरण करा किंवा ऐका. तर धनप्राप्तीसाठी मी काही घरगुती उपाय सांगणार आहेत. तर ते सांगण्याआधी तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर पहिला उपाय जो आहे तो आहे श्रीसुक्त वाचन. तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी आंघोळ केल्यानंतर श्रीसुक्ताचे पठण केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. हे उपाय नक्की करून पहा. त्यानंतर दुसरा उपाय आहे तुळशी वृंदावन पूजन. रोज सकाळी तुळशीला पाणी घालावे, तेलाचा दिवा लावावा. हे घरात सकारात्मक ऊर्जा व लक्ष्मीचे आगमन घडवत असते. त्यानंतर तिसरा उपाय आहे कुबेर यंत्र किंवा स्त्रीयंत्र. घरात कुबेर यंत्र किंवा स्त्रीयंत्र स्थापून रोज पूजा केल्यास धनलाभ होतो. बाजारामध्ये मिळतात बघा, कुबेराच्या छोट्या छोट्या मूर्त्या वगैरे मिळतात, तर तेही तुम्ही वापरू शकता. किंवा कुबेर यंत्र तेही तुम्हाला मिळते, ते तुम्ही देवघरात रोज पूजन केल्याने तुम्हाला नेहमी अनुभव येईल. त्यानंतर गुरुवारचा उपवास करावा. गुरुवारी उपवास ठेवून विष्णू किंवा दत्तगुरूची पूजा केल्यास आर्थिक धैर्य मिळते. हाही एक उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर पाचवा उपाय आहे लक्ष्मीपूजन. दिवाळीतच नाही तर दर शुक्रवारी, प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन व समृद्धी टिकत असते. त्यानंतर काही मानसिक व आध्यात्मिक उपाय आहेत. दानधर्म करू शकता, सकारात्मक विचार ठेवा, संध्याकाळी दीप लावणे. आता दानधर्म दर महिन्याला गरजू व्यक्तींना अन्न, कपडे किंवा पैशाचे दान केल्याने पुण्य लाभते आणि धनवृद्धीसुद्धा होते. सकारात्मक विचार नेहमी ठेवले पाहिजे. आपण पैशाबद्दल जे विचार करतो ते आपल्या आयुष्यात आकृष्ट होतात. त्यामुळे नेहमी माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे असे सकारात्मक विचार मनात ठेवूनच आयुष्य जगले पाहिजे. संध्याकाळी दीप लावणे म्हणजे दररोज संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा. हे लक्ष्मीला घरात प्रवेश करण्याचे निमंत्रण मानले जाते. म्हणजे दरवाजातून बाहेर जाताना डाव्या हाताला आणि दरवाजातून आत येताना उजव्या हाताला दररोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम दारात रांगोळी, दोन्ही टाईम दिवे लावा.
सकाळी पण आणि संध्याकाळीही दोन्ही टाईम उपाय केल्याने तुमच्या जीवनात नक्कीच धनलाभ प्राप्त होईल. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा काही उपाय आहेत. घर स्वच्छ ठेवले पाहिजे, नीटनेटकं ठेवलं पाहिजे. विशेषतः किचन व पूजा घर स्वच्छ ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणजे जिथं स्वच्छता तिथे देवता असं म्हणतात, तर हे नक्की हेही तितकंच खरं आहे. तिजोरीचं स्थान, घरातील तिजोरी किंवा जिथे पैसे ठेवता ते उत्तर दिशेला किंवा पूर्वेकडे असावे. म्हणजे घरातील जे काही कपाट वगैरे आहे आपले ठेवलेले त्या ते उत्तरेला तोंड करून किंवा पूर्वेला तोंड करून ठेवावे. त्यानंतर पाण्याचा अपव्यय टाळावा. म्हणजे गळत असेल, तुमचे घरातील नळ गळत असतील, टपटप पाण्याचा आवाज येत असेल किंवा गळती टाकी असेल, नळ असतील, ती त्वरित दुरुस्त करा. गळते पाणी म्हणजे गळणारे धन असे मानले जाते. त्यामुळं हे तुम्ही नक्की बदलले पाहिजे जर तुमच्या घरामध्ये असेल तर. त्यानंतर काही प्राकृतिकसुद्धा उपाय आहेत. गुंजबी म्हणजे जे गुंजीचे बी असतात, खाली थोडासा लाल रंग असतो आणि वरती काळा रंग असतो त्याला, त्या बी असतात ते कोणत्याही पूजेच्या दुकानात मिळतात. लाल आणि काळ्या रंगाचे गुंजबी तिजोरीत ठेवले जाते, याने धनप्राप्ती होते असेही मानले जाते. त्यानंतर कमळाचे बीज म्हणजे पूजेमध्ये कमळाच्या बिया ठेवल्यास लक्ष्मीची कृपा राहते. इतकेच नव्हे तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. जर तुम्हाला एखादा विशिष्ट उपाय हवा असेल, जसे की कुंडलीनुसार, व्यवसायानुसार, कर्जमुक्तीसाठी वगैरे, तर कृपया मला कमेंट करून विचारू शकता. त्याही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील. याचबरोबर मी थांबते. व्हिडिओला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील व्हिडिओही नोटिफिकेशन येऊन तुम्हाला लगेच स्क्रीनवरती पाहता येतील. Thank you.